नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, लोकसभेच्या निकालानंतर संपूर्ण राज्याचं लक्ष विधान परिषद निवडणुकीकडे वेधलं गेलं होतं, कारण या विधान परिषद निवडणुकीत लोकसभा आणि विधानसभा गाजवलेल्या दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. ऐनवेळी बारावा उमेदवार रिंगणामध्ये उतरून उद्धव ठाकरे यांनी सगळ्यांचे श्वास कोंडले. मात्र त्यांनी दिलेला उमेदवार निवडून आला असला तरी शेकपचे जयंत पाटील मात्र बळीचा बकरा ठरले की काय, असा प्रश्न काही काळ सर्वांच्याच मनात डोकावून गेला. या सगळ्यात निकालात कितीही ट्विस्ट आले तरी राज्याचंच नव्हे तर देशाचं लक्ष लागलं होतं ते म्हणजे पंकजा मुंडे यांच्या निकालाकडे. निकाल हाती येताच पंकजा मुंडे सव्वीस मतं घेऊन पहिल्याच क्रमांकावर निवडून आल्या आणि त्यांच्या समर्थकांनी मोठा जल्लोष केला, कारण पंकजा मुंडे यांच्या समर्थकांना आपल्या ताईच्या विजयाचा गुलाल उधळण्यासाठी तब्बल दहा वर्षांची प्रतीक्षा करावी लागली. पंकजा मुंडेंसोबत त्यांना देखील राजकीय वनवास घडला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पंकजा मुंडे यांचा पुन्हा आमदारकीपर्यंतचा प्रवास खूप धक्कादायक होता. विजयाच्या उंबरठ्यावर येऊन त्यांना प्रत्येक वेळी पराभवाचा सामना करावा लागला. पंकजा मुंडेंनी दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत परळी विधानसभा मतदारसंघातून त्यांचे चुलत बंधू धनंजय मुंडेंचा तब्बल चोवीस हजार मतांनी पराभव करत मोठा विजय मिळवला होता. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभेतील पराभवानंतर मुंडेंचा तब्बल चोवीस हजार मतांनी पराभव करत मोठा विजय मिळवला होता. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभेतील पराभवानंतर जवळपास पाच वर्षांचा राजकीय वनवास त्यांच्या नशिबी आला होता. लोकसभेत शेवटच्या क्षणी त्यांची दिल्लीची वाट चुकली, त्यामुळे त्यांचे सगळे कार्यकर्ते अक्षरशः हादरून गेले होते. काहींनी तर आपल्या जीवाची तिलांजली देऊन टाकली. यावरून पंकजा मुंडे यांचं वलय, त्यांचं राजकीय वजन महाराष्ट्राच्या राजकारणात किती महत्वाचं आहे हे अधोरेखित होतं. महायुतीच्या या पडत्या परिस्थितीत पंकजा मुंडेंसारख्या नेत्या राज्यात सक्रिय असणं हे भाजपच्या दृष्टीनं खूप गरजेचं होतं. त्यामुळे राज्यमंत्रीपद देऊन केंद्रात पाठवण्यापेक्षा विधान परिषदेतून त्यांना राज्यात पुन्हा सक्रिय करणं असा निर्णय भाजपनं घेतला आणि त्यांना उमेदवारी देत पुन्हा एकदा आमदारकीची माळ पंकजा मुंडे यांच्या गळ्यात पडली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा भाऊ धनंजय मुंडे यांच्याकडून पराभव झाला होता. या पराभवानंतर त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं जाईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात होतीच, मात्र त्यांचं राजकीय पुनर्वसन केवळ चर्चेतच राहिलं. या दरम्यान भाजपकडून अनेक नवख्या चेहऱ्यांना संधी मिळाली, मात्र पंकजा मुंडेंना वेट अँड वॉच करावं लागल्याचं पाहायला मिळालं. यात विशेष म्हणजे गोपीनाथ मुंडेंचे समर्थक असलेले डॉक्टर भागवत कराड यांना भाजपनं राज्यसभेवर घेऊन त्यांना केंद्रीय मंत्री बनवलं, परंतु पंकजा मुंडेंना पुन्हा प्रतीक्षाच करावी लागली. अखेर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडून बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडेंना तिकीट देऊन त्यांचं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न देखील झाला. मात्र राज्यात गाजत असलेल्या मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि बीडमधील सामाजिक असमतोलतेचा फटका हे दोघी गोष्टींमुळे त्यांना अल्पशा मतांनी पराभवाचा सामना करावा लागला. दोन हजार नऊ साली पंकजा मुंडे राजकारणात उतरल्या. त्यावेळी गोपीनाथ मुंडे केंद्रात गेले आणि त्यांच्या जागी परळीमधून पंकजा मुंडेंना उमेदवारी मिळाली. त्यांचं भाषण कौशल्य, त्यांचा आक्रमक पवित्रा, त्यांची राजकारणावरील पकड, त्यांच्या ठाई असलेले हे सगळे गुण त्यांचे वडील दिवंगत गोपीनाथ मुंडे यांची सावली वाटतात. त्यामुळं पंकजा मुंडे यांना जनतेनं लगेच स्वीकारलं. परिणामी दोन हजार नऊ मध्ये परळी मतदारसंघातून पंकजा मुंडे पहिल्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेवर निवडून आल्या. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये दुसऱ्यांदा त्यांनी परळीतून विजय मिळवला आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना भाजप युतीच्या सरकारमध्ये त्यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली.
त्यांना मिळालेल्या ग्रामीण विकास, महिला आणि बाल कल्याण मंत्रालयाच्या मंत्री म्हणून त्यांनी त्या काळात अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. मात्र जून दोन हजार पंधरा मध्ये काँग्रेसनं पंकजा मुंडेंवर चिक्की घोटाळ्यात सहभागी असल्याचा आरोप केला होता. निविदा न काढता चिक्की खरेदीला मंजुरी देऊन नियमांचे उल्लंघन करत भ्रष्टाचाराचे आरोप पंकजा यांच्यावर झाले, पण त्यांनी सगळे आरोप फेटाळून लावले. त्यानंतर त्यांचा आक्रमक पवित्रा संपूर्ण राज्यानं बघितला. मागच्या पाच वर्षात त्या भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये होत्या. देश स्तरावरती काम केल्यानंतर आता पुन्हा त्या राज्यात सक्रिय झाल्या आहेत. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभेच्या काळात भाजपमधील त्यांच्या वागण्या बोलण्याची, त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षांची राजकीय वर्तुळात नेहमीच चर्चा होऊ लागली. त्यातच दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असल्याचं विधान त्यांनी केलं होतं. त्यांच्या याच विधानामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्यात सुप्त संघर्ष सुरू झाल्याचं राजकारणात बोललं गेलं होतं. त्यानंतर दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत बंधू धनंजय मुंडेंकडून पंकजा मुंडेंचा पराभव झाला. यावेळी भाजपच्याच काही नेत्यांनी धनंजय मुंडेंना ताकद दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सातत्यानं झाली. ते वाक्य इतिहासात राहिलं असलं तरी आता विधान परिषदेच्या निमित्ताने पुन्हा एकदा वर्तमानात आलं आहे. पंकजा मुंडे यांच्या विजयाची घोषणा होताच महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री मिळणार का या प्रश्नाला आता वजन आलं आहे. कारण अद्यापही महायुती आणि महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार यावर प्रतिक्रिया आलेली नाही. महाराष्ट्रात सुरू असलेलं तिहेरी राजकारण हे त्याला कारण. प्रत्येक पक्षाला आपल्याकडं मुख्यमंत्रीपद हवं आहे. अशा परिस्थितीत मधला मार्ग आणि सोपा मार्ग म्हणून पंकजा मुंडे या मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरू शकतात. कारण हे सगळं घडवून आणलं ते देवेंद्र फडणवीस यांनी. त्यांनी दोन पावलं मागं घेत भाजपला महाराष्ट्रात सत्तेत बसवलं. त्यामुळे मुख्यमंत्री म्हणून ते यावेळी समोर येणं त्यांच्या नैतिक धोरणाच्या पलीकडलं आहे. अशा परिस्थितीत भाजपकडं जर सत्ता आली आणि मुख्यमंत्रीपद आपल्याकडे ठेवायचं असेल तर एक महिला चेहरा म्हणून पंकजा मुंडे यांच्यापेक्षा प्रबळ दावेदार सध्या तरी महाराष्ट्रात नाही असंच चित्र आहे. यासोबत पंकजा मुंडे यांना मुख्यमंत्री पदासाठी पुढं करणं म्हणजे महिला वर्गाचे मतदान आपल्या बाजूने वळवणं हा देखील एक हेतू आहे. परिणामी सध्या महाराष्ट्रातील महायुतीची प्रगती बघितली तर लोकसभेनंतरही विधानसभेत ही प्रगती महाविकास आघाडीच्या बाजूने झुकू शकते असा अंदाज सध्या राजकीय विश्लेषक व्यक्त करताना दिसतात. अशा परिस्थितीत प्लॅन बी म्हणून पंकजा मुंडे यांना मुख्यमंत्री पदाचा दावेदार म्हणून समोर आणणं भाजपसाठी सोयीस्कर ठरू शकतं. मात्र या सगळ्याला अजित पवार गट आणि शिंदे गट यांचं समर्थन देखील भाजपला मिळवणं गरजेचं आहे. हे भाजपच्या या भूमिकेला समर्थन देणार का? खरंच पंकजा मुंडे यांचं नशीब फळफळून त्या मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीत बसणार का? या सगळ्या घडामोडी विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान स्पष्ट होतीलच. तुर्तास तरी पंकजा मुंडे या दहा वर्षानंतर आमदारकीच्या खुर्चीत विराजमान झाल्या आहेत हे महत्वाचं. पंकजा मुंडे यांच्या या विजयावर तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.